नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी या नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली असून या नवीन वर्षामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना या तीन योजनांचे पैसे हे पहिल्याच आठवड्यामध्ये बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि याची अधिकृत अशी घोषणा देखील काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. तर मग ते नेमके बोलताना काय म्हणाले आणि त्यांनी कोणत्या तीन योजनांबद्दल माहिती देत त्या योजनांची नेमकी किती रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांना मागील काही दिवसापासून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या पुढील हप्त्याची आणि थकीत अनुदानाची प्रतीक्षा लागून आहे. आणि अशातच आता या नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर राज्य सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची घोषणा ही राज्याच्या महिला आणि बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी केली आहे. त्या बोलताना म्हणाले की नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्यातील हप्त्याचे दीड हजार रुपये हे वितरित करण्यामध्ये आले असून आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील याच महिन्याच्या सुरुवातीला आम्ही वितरित करणार आहोत. त्यामुळे आता महिलांच्या बँक खात्यामध्ये नवीन वर्षाचे पहिलेच गिफ्ट मिळण्याचा मार्ग आता अगदी मोकळा झाला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना म्हणजे राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मग राज्यामधील पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेच्या अतिरिक्त दोन हजार रुपयाचे वितरण देखील राज्य सरकारकडून करण्यामध्ये येत असते. आणि या योजनेचा मागील पाचवा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेच्या मागील अठराव्या हप्त्यासोबत वितरित करण्यामध्ये आला होता. आणि आता याच योजनेचा पुढील सहावा हप्ता देखील पी एम किसान योजनेच्याच पुढील एकोणीसाव्या हप्त्यासोबत वितरित करण्यामध्ये येणार असल्याची सध्या मोठी माहिती समोर येत आहे. तर मग यामधील शेवटची आणि तिसरी योजना म्हणजे केंद्र सरकारची पी एम किसान सन्मान निधी योजना. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की पी एम किसान योजनेचा मागील अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला गेला होता. त्यामुळे आता या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना याच योजनेच्या पुढील एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा असून हा एकोणीसावा हप्ता येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती ही आतापर्यंत न्यूज मीडिया आणि पत्रकाराकडून समोर येत आहे. त्यामुळे येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे पुढील हप्ते एकत्र वितरित करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती ही सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.